नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी बापू बिटगर आणि मराठी दरबार या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. तर बघा, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षक ही जी शासनाने निवडणुकीच्या अगोदर लाडका भाऊ आणि लाडका बहीण या संदर्भात जे वक्तव्य केलेलं होतं, तर तेच हे लाडकी बहीण म्हणजे ह्याच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जे आत्ता महिन्याचे महिन्याला पैसे पडत आहेत. आणि लाडका भावासंदर्भात सुद्धा मुख्यमंत्र्यांनी अशाच प्रकारचं निवडणूक काळात त्यावेळचे मुख्यमंत्री असतील माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी लाडक्या भावाला ज्या ठिकाणी त्यांना तिथं प्रशिक्षण दिलं जाईल त्या ठिकाणी त्यांना कायमस्वरूपी जॉब लागला जाईल असं वक्तव्य माननीय मुख्यमंत्री त्यावेळचे तत्कालीन एकनाथजी शिंदे साहेबांनी केलेलं होतं. परंतु परमनंट करायचं तर लांबच राहिलं, अजूनही त्या लाडक्या भावांना भरपूर प्रॉब्लेम येत आहे. तर बघा, निवडणुकीपूर्वी जे आश्वासन दिलं होतं की लाडका भाऊ असेल, लाडका शेतकरी असेल, लाडकी बहीण असेल, तर यांना कुठल्याही बाबतीत आम्ही कमतरता जाणून देणार नाही, कुठल्याही निधीची कमतरता जाणून देणार नाही. त्यांच्या नोकरीचा प्रश्न असेल, त्यांचा इतर जे काही प्रश्न असेल त्याच्या प्रत्येक प्रश्नाची सोडवणूक केली जाईल, अशा प्रकारचं वक्तव्य त्यावेळच्या शासनाने केलेलं होतं, म्हणजे निवडणुकीच्या अगोदर. तर बघा, त्यांचं काय झालं, त्यांना ठरल्याप्रमाणे 6 महिन्याच्या कालावधीकरता जे ग्रामपंचायतला असेल, काय आरोग्य विभागात असेल, शिक्षण विभागात असेल, अशा त्या त्या विभागामध्ये ठेवलं. 6 महिन्याचं प्रशिक्षण दिलं. तर त्या 6 महिन्या बऱ्याच विद्यार्थ्यांचे म्हणजे बऱ्याच प्रशिक्षणार्थी असे हाल आहेत की अजून काही काहींचे एका पण महिन्याचे पेमेंट नाही, काहींचं 4 महिन्याचं बाकी, काहींचं 2 महिन्याचं बाकी. बरं, हा प्रशिक्षण कालावधी 6 महिन्याचा केला आणि तिथून त्यांची सेवा समाप्त आहे असं सांगण्यात आलं. परंतु ज्यावेळेस आंदोलनं केली, आझाद मैदानावरती आंदोलन झालं, त्यावेळेस अजून वाढीव 5 महिन्याचा कालावधी त्यांनी दिला. परंतु या बाबतीतही बरेच प्रशिक्षणार्थीचे प्रश्न आहेत की आता त्यांनी अजून एक नवीन काढलेलं आहे की 5 महिने पूर्ण, म्हणजे 5 महिने ते रुजू करताना त्यांना एक स्वयंघोषणापत्र द्यायला सांगितले आणि त्याच्यात असा उल्लेख आहे की आमचा म्हणजे जे आस्थापनामध्ये आम्ही काम करतोय, आमचं 5 महिने पूर्ण झाल्यानंतर आमचा त्याच्याशी कोणताही देणं घेणं नाही किंवा अशा प्रकारचं की जेणेकरून आम्ही जे प्रशिक्षणार्थी आहेत ते कायम होणार नाही अशा प्रकारचं म्हणजे त्यांनी त्या स्वघोषणामध्ये सगळं लिहून घेत आहेत. हे झालं स्वघोषणापत्राचं. आता त्यांनी अजून नवीन काय काढलं की हे जे त्यांचं पोर्टल आहे ते विकसित होत आहे, ते अपडेट करा, आधार अपडेट करा, हे करा, ते करा. तर अशा प्रकारचं परत त्यांनी त्या ठिकाणी चालू केलं. आता आधार अपडेट करणं किंवा हे करणं याच्यासाठी जर तुम्ही प्रशिक्षणार्थींचे जे एकतर त्या अगोदरच बेरोजगार होते आणि बेरोजगार आहेत म्हणून तुम्ही त्यांना कुठंतरी नोकरीची आशा दाखवली आणि त्याच्यात बी जर तुम्ही 4-4 महिने 5-5 महिने पेमेंट देत नसाल तरी काय, याला अर्थ तरी काय. त्याच्यामुळे या प्रशिक्षणार्थी अजूनही आंदोलन करण्याच्या तयारीत आहेत. लवकरच 9 तारखेपासून साधारण असं कळतंय की 9 तारखेपासून या आंदोलनाला सुरुवात होते. काही ठिकाणी पेमेंट चालू पण झालेले आहेत, परंतु जर लाडकी बहीण तुमची आहे, मग लाडका भाऊ तुमचा नाही का? आता उदाहरणच पाहायचं झालं तर प्रत्येक गावामध्ये जवळजवळ 100 ते 200 लाडक्या बहिणींना पैसे भेटतात महिन्याला. मग 100 ते 200 जणांमध्ये प्रत्येक गावात एकच नेमलेला आहे ग्रामपंचायतीवर, म्हणजे 100 ते 200 बहिणींच्या पाठीवर एका भावाला तुम्ही पेमेंट देऊ शकत नाही. बहिणींना महिन्याच्या महिन्याला दिलं जातं, परंतु भावाला 4-4 महिने 5-5 महिने पेमेंट दिलं जात नाही. ही एक कुठेतरी ही एक सावत्रपणाची वागणूक भेटते अशी एक प्रशिक्षणार्थींच्या मनामध्ये शंका आहे. त्याच्यामुळे अशी वागणूक देणं हे चूक आहे. एकीकडे शासन म्हणते की मुलगा मुलगी समान आहे असो, परंतु तुम्हीच लाडकी बहीण काढली, तुम्हीच लाडका भाऊ काढला, तुम्हीच लाडका शेतकरी काढला, मग एकाला अशी वागणूक आणि एकाला सावत्रपणाची वागणूक अशी देणं सुद्धा शासनाचं एक पालक म्हणून किंवा एक पिता म्हणून हे एक चुकीचं वागणं आहे. तसेच बघा, अजूनही काही प्रशिक्षणार्थींच्या मध्ये इतकं अडचणी येतात की ते म्हणजे सोडण्यासारखे सुद्धा नाहीत. आता काय काय मुलांचं काय होतंय तर बघा, काय काहींचं लॉग इन होत नाही, काय काहींना लॉग इनला प्रॉब्लेम येतोय. जर एखादं सरकार एका रात्रीत बदलत असेल तर या अशा प्रकारच्या समजा जे काय पोर्टल अडचणी आहेत तर ते 8 दिवस सोडा, 15 दिवसात सोडा, 1 महिन्यात तरी पूर्ण व्हायला पाहिजे. परंतु हे शासन कुठंतरी चालढकल करतंय अशा प्रकारचं दिसत आहे. त्याच्यामुळे बघू, बऱ्याच ठिकाणचं पेमेंट होतंय असं अपडेट येत आहे, परंतु अजूनही 4 ते 5-5 महिन्याचे पेमेंट नाही. तसेच त्यांनी जी जॉईनिंगची तारीख दिलेली आहे, जॉईनिंगची तारीख ते शेवटची तारीख म्हणजे जिथपर्यंत 6 महिने पूर्ण होतात ते, तर तिथं पण काही विद्यार्थ्यांना कमी जास्त म्हणजे ह्याच्यात सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात घोळ आहे. त्याच्यामुळे अजूनही शासनाने जेवढं म्हणावं एवढं अजून म्हणावं घेतलेलं नाही. राहिला प्रश्न 5 महिन्याच्या मुदतवाढीचा, तर त्याच्यामध्ये सुद्धा बऱ्याच प्रमाणात गोंधळ आहे. त्याच्यामुळे शासनाने अजून तरी जसे लाडक्या बहिणीकडे लक्ष देतात तसेच लाडक्या भावाकडे पण लक्ष दिलं पाहिजे की जेणेकरून त्याला आपल्याला सावत्रपणाची वागणूक देत आहेत असे त्याच्या मनामध्ये कुठेतरी भावनिकता आहे ती निर्माण होऊ नये. आता हे जे पालकत्वाची भूमिका असते ते शासनाने पार पाडायची असते. एकाच आईच्या पोटच्या मुलांना जर एकाला अशी आणि एकाला तशी वागणूक दिली तर ज्या प्रमाणात ज्याला कमी वागणूक दिली जाते त्याच्या भावनेशी खेळणे हे सुद्धा शासनाच्या दृष्टीने हिताचे नाही. त्याच्यामुळे लवकरच जसं लाडक्या बहिणीकडे लक्ष देतात तसं लाडक्या भावाकडे पण शासन लक्ष देईल अशी अपेक्षा व्यक्त करू. तुर्तास धन्यवाद.